सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर अल्पसंख्याक काँग्रेसच्या वतीनं शेख हनीफ बशीर आणि मोईन हनीफ शेख यांच्या वतीने बॉक्स पार्क ही क्रिकेट स्पर्धा Mumbai नाका येथे आयोजित करण्यात आलेली होती. यात जवळपास 8 संघांना सहभाग घेतला. तर प्रथम विजेत्या संघाला 51,000 रुपये रोख बक्षीस देण्यात आले. दुसऱ्या विजेत्या संघाला 31,000 रुपये बक्षीस देण्यात आले. 3 दिवसापासून ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. एकूण 8 संघ या स्पर्धेत सहभागी झालेले आहे. Best batsman, best bowler, man of the match, man of the series या सर्वांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. तर पहिला विजेता संघ आयेशा 11 यांना 51,000 रुपये देऊन गौरवण्यात आलेला आहे. तर दुसऱ्या स्थानी RR boys हा संघ राहिलेला असून त्यांना 31,000चे पारितोषिक देण्यात आलेले आहे. तिसरा विजेता संघ ग्रीन फ्लॅग असून त्यांना देखील रोख पारितोषिक देण्यात आलेले आहे. दरम्यान या सर्व संदर्भात आयोजकांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
नाशिक शहरामध्ये अल्पसंख्याक सेलच्या वतीने सन्मान्य हनीफभाई बशीर यांच्या मार्गदर्शनाखाली 3 दिवसापासून क्रिकेट टुर्नामेंट सुरू आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्वजण या ठिकाणी भाग घेत आहेत आणि हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी देखील हनीफभाईने आम्हाला बोलवलं होतं प्रमुख पाहुणे म्हणून, यावर्षी पण आवर्जून बोलवलं आणि खऱ्या अर्थाने त्यांचं नेहमीच जे म्हणजे स्पोर्ट्समन्स असतात त्यांना सहकार्य असतं आणि संपूर्ण वर्षभर ते विविध उपक्रम हे राबवत असतात. आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे. ते congress पक्षाचे अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष आहेत. मी जे विद्यार्थी, जे खेळाडूंना आता या ठिकाणी बक्षीस मिळणार आहेत त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करते आणि आपल्या या क्रिकेट टुर्नामेंटला हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
3 दिन से के कतड़ा KPL team का टूर्नामेंट भराया गया था. ये दूसरा साल है. ये दूसरे साल में हमारे पूरे कतड़े के, पूरे वार्ड के पूरे नौजवान, ये पूरे नौजवान यहाँ 3 दिन से मैचा खेल रहे थे. उसमें 3 दिन हमारे माइनॉरिटी congress के तरफ से वो आयोजक रही थी और कतड़ा प्रीमियर ये जो भराया गया था, उसमें हमारे एक नंबर हमारे अतीक खतीब साहब, इनके तरफ से दिया गया वो कप और 51,000 का बख्शीश था। और दूसरा हमारे बाड़ा भाऊ पाठक, इनके तरफ से दूसरा नंबर का बख्शीश था 31,000 रुपये और एक कप। आज हमारे नौजवान कतड़े के बहुत अच्छे से खेले 3 दिन, एकदम यहाँ एकदम एक बच्चों के अंदर उत्साह था और वो उत्साह देखते हुए आते साल भी हम ऐसी बड़ा प्राइज और बड़े बड़े कप और बड़े इसमें अच्छे से और इसको अच्छा कैसा करते आएगा, बच्चों का मनोबल कैसा बढ़ेगा, उसके लिए हम पूरी पूरी कोशिश करेंगे। दोनों खासदार, हमारे पूरे congress के पूरे टीम, हमारी पूरे माइनॉरिटी की टीम में उनका और मेरे साथ हमारे फारूक भाई, अंसार भाई और आसिफ सैयद, जितने भी मेरे साथ हमारे साथ खांधे को खांधा लगा के खड़े थे, उनका मैं तहे दिल से उनको मुबारक बात भी देता हूँ और उनका शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने बहुत टाइम दिए। और हमारे पूरे पत्रकार, उन्होंने भी बहुत टाइम दिए, उनका भी बहुत बहुत उनको शुक्रिया अदा करता हूँ और मेरे दो लफ्ज़ ख़त्म करता हूँ। जय हिंद, खुदा हाफिज।
शहर अल्पसंख्याक congress यांच्या वतीने कथडा प्रीमियर लीग या सामने दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमचे स्नेही आदरणीय हनीफभाई यांनी आयोजित केलेला आहे. मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. माझ्याबरोबर आदरणीय बबलू भाऊ आहेत आणि आम्ही सर्वजण त्यांना शुभेच्छा देतो. तरुणांना चांगले वळणं लागावेत आणि तरुणांची कला क्रीडेमध्ये दिसावी यासाठी हे आयोजित करण्यात आलेले खेळ आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि हनीफभाईंना विनंती करतो की असंच दरवर्षी कार्यक्रम आयोजित करीत राहा, जेणेकरून नवतरुणांना संधी मिळते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या क्रिकेट स्पर्धेसाठी खासदार शोभा बच्छाव, खासदार राजाभाऊ वाजे, डॉक्टर दिनेश बच्छाव, अतिक खतीब, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब पाठक, श्रमिक सेना कार्याध्यक्ष advocate MQ Sayyad, Farooq Shaikh, advocate Ansar Sayyad, Shamshuddin Shaikh, Hajir Rafiq Shaikh, Farooq Qureshi, Isaq Qureshi, Abdul Zubair Hasmi, Fazal Shaikh, Dawood Shaikh, Gani Shaikh, Bablu Sayyad, Alfan Hasmi, Eya Khan, Babbu Pathan आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत क्रिकेट स्पर्धा दिमाखात सुरू झाली. त्यानंतर पारितोषिक सोहळा संपन्न झाला. संजय परमार, nashik news, Nashik.